नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये दात पडणे, स्वप्नात दात हलणे, स्वप्नामध्ये पुढील मोठे दोन दात गळून पडणे असे दिसल्यास कोणते संकेत मिळतात, स्वप्नामध्ये दात पडण्याचा काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. काही स्वप्न आपल्याला आठवतात तर काही आठवतसुद्धा नाही, परंतु भयानक स्वप्न पडल्यास आपल्याला जाग येते. आपण दिवसभर काम करताना जे पाहत असतो किंवा मनामध्ये जो विचार करत असतो तशा गोष्टी आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. परंतु काही गोष्टी मनीध्यानी नसताना स्वप्नामध्ये दिसतात किंवा काही गोष्टींचा काही संबंध नसतो तरीही त्या दिसतात. काही स्वप्न हे अतिशय गूढ असतात तर काही सूचक असतात. सर्व स्वप्नांना अर्थ नसला तरी काही स्वप्न मात्र आपल्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांबद्दल संकेत देत असतात. अशाच प्रकारचे एक महत्त्वाचे स्वप्न आहे आणि ते म्हणजे स्वप्नामध्ये आपले दात पडले तर त्याचा काय अर्थ होतो. स्वप्नशास्त्रानुसार बघितलं तर दात हलणे म्हणजे कोणते दात पडले किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये पडले यावरून आपल्याला योग्य तो अंदाज लावता येतो. स्वप्नामध्ये आपले दात हलत असतील किंवा आपले दात पडले तर काय होईल असे दिसणे म्हणजे आपल्याला उद्योग व्यवसायामध्ये किंवा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आगामी काळात नुकसान होईल असे संकेत असतात. भागीदारीमध्ये व्यवसाय असेल तर पुढे जाऊन अडचणी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे वेळीच अशी काळजी घेतली पाहिजे. स्वप्न हे मानवाला खरे तर वरदान आहे. स्वप्नामुळे आपल्याला संकेत मिळत असतात. स्वप्नामध्ये आपला एक दात पडला किंवा गळून पडला असे दिसणे म्हणजे कोणीतरी आपली बदनामी करत आहे, आपल्याला एखादी अपमानास्पद वागणूक मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे असे स्वप्न पडले तर नोकरदार मंडळींनी सात आठ दिवस शांत राहावे, कोणाशी डोके लावू नये, कोणाच्या भानगडीत पडू नये. स्वप्नामध्ये पुढील दोन दात पडले म्हणजे पुढील मोठे दात पडले तर तुम्ही एखाद्या संकटामध्ये सापडाल, मोठी अडचण निर्माण होईल आणि तुम्ही ज्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहात त्यामध्ये नुकसान होण्याचे हे संकेत आहेत. त्यामुळे हे स्वप्नसुद्धा अतिशय सूचक आणि महत्त्वाचे संकेत देते. स्वप्नामध्ये आपले सुळे असलेले दात पडणे किंवा गळून पडणे असे दिसल्यास आपल्या जवळच्या व्यक्तीपासून धोका संभवतो. जवळचे मित्र किंवा ज्यांच्यावर तुमचा खूप विश्वास आहे अशी व्यक्ती तुमचा विश्वासघात करेल असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये दाढ पडणे किंवा दाढीचे दात पडणे असे दिसणे हे आपल्याला मोठे संकट येण्याचे, व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे संकेत असून कुटुंबामधील व्यक्ती तसेच नातेवाईक यांच्याकडून सहकार्य मिळणार नाही, आर्थिक फटका बसेल किंवा तुमच्यावरील कर्ज वाढेल असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये सर्व दात पडणे किंवा सर्व दात आपल्या हातात गळून पडणे असं दिसणं हे सुद्धा आजारी पडण्याचं स्वप्न आहे. वाईट घटना घडणे किंवा वाईट बातमी ऐकायला मिळेल असे सुद्धा संकेत असतात.
स्वप्नामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आपली कवळी पडल्याचे किंवा कवळी हरवल्याचे स्वप्न दिसणे हे सुद्धा शरीर स्वास्थ्य बिघडणे आणि अडचणी वाढणे असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये दात पडलेली व्यक्ती पाहणे हे सुद्धा अशुभ संकेत आहेत. असे स्वप्न पडल्यावर चांगल्या आणि विश्वासू लोकांशीच मैत्री करावी, शत्रू निर्माण करणे किंवा दुसऱ्याकडून आपले नुकसान होईल असे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये दात तुटणे हे सुद्धा कोणीतरी आपल्याबद्दल वाईट बोलत आहे, आपल्याला पायाजवळ पाहत आहेत असे संकेत असतात. याबद्दलचा मला अनेक वेळा अनुभव आलेला आहे. एकदा मला पहाटे पुढचा मोठा दात हलतो आहे आणि तो गळून पडला असे स्वप्न पडले. त्यावेळी मी मनात विचार करत होतो आता काय करायचे, मात्र मला जाग आली तेव्हा माझे दात व्यवस्थित होते. परंतु त्यावेळेस सकाळी मी ऑफिसला जाताना पोस्टमनचा मला अचानक फोन आला आणि तुमचे रजिस्टर आले आहे असे त्याने सांगितले. मी रजिस्टर घेतले आणि त्यामध्ये बघितलं तर वीस वर्षापूर्वी टेलिफोनचं तीनशे रुपयाचं बिल भरलेलं नव्हतं. ती रक्कम व्याजासकट अठरा हजार मी भरावे अशी नोटीस होती. दात पडल्याचे स्वप्न पडल्यानंतर अशाच प्रकारच्या अनेक घटना माझ्या स्वतःच्या बाबतीत घडलेल्या आहे. स्वप्नात दात पडलेले पाहणे हे स्वप्न किती वाजता किंवा कधी पडले यावरून सुद्धा अर्थ काढता येतो. दुपारी किंवा दिवसा झोपेत पडणाऱ्या स्वप्नांना फारसा अर्थ नसतो. त्यामध्ये आपला स्वभाव, आपले विचार आणि आपण कसे आहोत याबद्दलची माहिती मिळत असते. तर मंडळी, स्वप्नांना काहीतरी अर्थ असतो. कधीकधी गूढ स्वप्न पडतात, त्याचा अर्थ आपल्याला लावता येत नाही. काही वेळा लहानपणी पाहिलेल्या किंवा मनावर असलेला जो दबाव किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपली विचारसरणी याचा सो संबंधसुद्धा स्वप्नांशी असतो. तर मंडळी, तुम्हालाही कधी अशा प्रकारचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आला असेल किंवा संकेत मिळाले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि दात पडण्याचे स्वप्न पडल्यावर योग्य ती खबरदारी घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.